नमस्कार सर्वांना, free learning n fun या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अनुस्वाराची पूर्ण बाराखडी बघणार आहोत आणि अनुस्वाराचे काही शब्द बघणार आहोत. अनुस्वार अनुस्वार म्हणजे काय? आपण अंबारीचा तर शिकलेलो आहोत. अंबारीचा कसा काढतो आपण? अ अ वरती एक डॉट देतो आणि हा जो डॉट आहे त्यालाच म्हणतात अनुस्वार. याचा उच्चार काय होतो? अम अम. मचा उच्चार झाला की नाही, तसाच न चा सुद्धा उच्चार होतो, एकदम सायलेंट. म्हणजे इथे आता बघा, मी तुम्हाला लिहून दाखवते. अंबारी लिहिताना आपण अ अ वरती एक अनुस्वार देतोय, ब बालकांना बा, र र ला दुसरी वेळा री, अंबारी. उच्चार होताना कसा होतोय? अंबारी. म अम असं होतंय की नाही? म येतंय, पण लिहिताना आहे का इथे न, सॉरी म नाही आहे की नाही? हे जे अनुस्वार आहे याच्यामध्ये तो लपलेला असतो. मग तसाच न आणि म चा उच्चार त्याच्यामध्ये असतो. अम याच्यामध्ये अम अंबारी आहे. अजून एक साधं एक उदाहरण घेऊयात आपण. आता न चा उच्चार कसा होतो ते दाखवते. च वरला एक मात्रा च, ड, ड ला दुसरा उकार डू. आता हे झालं चेडू, हो की नाही? पण याच्यावर जर आपण अनुस्वार इथे दिला तर लगेचच उच्चार बदलतोय. काय होतोय? आता इकडचा उच्चार, वरचा उच्चार याच्यात म लपलेला आहे, इकडे काय आहे? न. चेंडू, चेडू म्हणतो का आपण? नाही की नाही? चेंडू असं म्हणतो की नाही? चेंडू म्हणतो ना. मग तसंच म आणि न याचा त्याच्यामध्ये उच्चार लपलेला असतो. आता आपण बाराखडी बघणार आहोत, अनुस्वाराची बाराखडी. क, क वर अनुस्वार कम, ख, ख वर अनुस्वार खम, ग, ग वर अनुस्वार गम, घ, घ वर अनुस्वार घम, च, च वर अनुस्वार चम, छ, छ वर अनुस्वार छम, ज, ज वर अनुस्वार झम, झ, झ वर अनुस्वार झम, ट, ट वर अनुस्वार टम, ठ, ठ वर अनुस्वार ठम, ड, ड वर अनुस्वार डम, ढ, ढ वर अनुस्वार ढम, न, न वर अनुस्वार नम, त, त वर अनुस्वार तम, थ, थ वर अनुस्वार थम, the, the वर अनुस्वार दम, ध, ध वर अनुस्वार धम, न, न वर अनुस्वार नम, प, प वर अनुस्वार पम, फ, फ वर अनुस्वार फम, ब, ब वर अनुस्वार बम, भ, भ वर अनुस्वार भम. म, म वर अनुस्वार मम. य, य वर अनुस्वार यम. र, र वर अनुस्वार रम. ल, ल वर अनुस्वार लम. व, व वर अनुस्वार वम. श, श वर अनुस्वार शम. श, श वर अनुस्वार शम. स, स वर अनुस्वार सम. ह, ह वर अनुस्वार हम. ल, ल वर अनुस्वार लम. क्ष, क्ष वर अनुस्वार क्षम. ज्ञ, ज्ञ वर अनुस्वार ज्ञम. ही झाली अनुस्वाराची बाराखडी. आपण आता काही अनुस्वाराचे शब्द बघणार आहोत. अ, अलाकाना आ, ब, बलाकाना बा, आबा. आता तुम्ही म्हणचाल याच्यात अनुस्वार कुठं आहे आणि हे तर सरळ साधं आबा असं लिहिलेलं आहे. आता मी अनुस्वार देते. मी असं का लिहिलं, कारण तुम्हाला सांगते मी की एका अनुस्वाराने त्याचा उच्चार अर्थ सगळा बदलला जातो हे सांगायचंय. मी आवरती अनुस्वार दिलेला आहे. आता हा शब्द काय झाला, इकडे ह्या अनुस्वारामध्ये लपलेला आहे म, तर आपण काय बोलणार आहोत, अ अलकाना आ, नंतर अनुस्वार. पहिल्यांदा पहिला अक्षर घेतला आहे आपण, डायरेक्ट म नाही घेतलेलं. अ अलकाना आ, आ ब म अम अम असं बोललोय. अंबा, ब बलकाना बा, आंबा, सायलेंट म घेतलेला आहे. आंबा आंबा, समजलं? तसंच क ठ. आता इथं पण मी अनुस्वार दिलेला नाही, हे साधं सरळ क ठ असं लिहिलेलं आहे. आता क वरती आपण अनुस्वार देऊयात. मग इकडे लपलेला आहे काय, न. बघा इथं कम कंठ, कंठ हा तर कोणता शब्द नाहीये म्हणून आपण न घालून बघितला तर क कंठ आहे ना, कंठ. से अनुस्वार दिला की शब्द बदलला, त्याचा उच्चार बदलला. सुरुवातीला आपण क म्हटलेले आणि नंतर अनुस्वार बोललेलो आहे. कंठ कंठ. हेच आहे अनुस्वार दिला की शब्दाचा अर्थ उच्चार सगळा बदलतो. अनुस्वारामध्ये म आणि न हे लपलेले असतात. हळूहळू प्रॅक्टिस केल्याने ते तुम्हाला समजत जाईल. आता आपण पटकन सगळे शब्द घेऊयात. सगळे म्हणजे काही शब्द अनुस्वाराचे घेऊयात.
क, कलाकाना का, त्यावर एक अनुस्वार कान, द दलाकाना दा, कांदा. क, कला पहिली वेलांटी की, अनुस्वार क्यू, व वलाकाना वा, किंवा. ख, खलाकाना खा, वर एक अनुस्वार खा, ब, खांब. ख, खलाकाना खा, त्यावर एक अनुस्वार खा, द दलाकाना दा, खांदा. ध, धवर एक अनुस्वार धन, द दलाकाना दा, धंदा. च, चवर एक अनुस्वार चन, द दलाकाना दा, चंदा. घ, घवर एक अनुस्वार घन, ट टलाकाना टा, घंटा. ग, गवर एक अनुस्वार गं, ग गलाकाना गा, गंगा. The the वर एक अनुस्वार दं, ग गलाकाना गा, दंगा. ब, ब वर एक अनुस्वार बन, द बंद. र, र वर एक अनुस्वार रंग, ग रंग. ल, ल वर एक अनुस्वार लांब, ब लांब. प, प वर एक अनुस्वार पंख, पंख. प, प वर एक अनुस्वार पंख, ख कलाकाना खा, पंखा. ह, ह वर एक अनुस्वार हन, ड डलाकाना डा, हंडा. अ अलाकाना आ, न न वर एक अनुस्वार नन, the Anand. अ अ वर एक अनुस्वार अंग, ग ठ, ठला दुसरी वेलांटी ठी, अंगठी. अ अलाकाना आ, त्यावर एक अनुस्वार आम, ब ट, आंबट. अ अलाकाना आ, त्यावर एक अनुस्वार अंग, घ घलाकाना घा, त्यावरती एक मात्रा घो, ल आंघोल. क र, र वर एक अनुस्वार रण, ज जला दुसरी वेलांटी जी, करंजी. च, चला काना चा, त्यावर अनुस्वार चन, द दला काना दा, त्यावर एक मात्रा दो, ब बला काना बा, चांदोबा. हे झाले काही.
अनुस्वाराचे शब्द. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं? अनुस्वार म्हणजे काय, अनुस्वाराचं चिन्ह बघितलं, अनुस्वाराचा उच्चार बघितला कसा होतो ते, अनुस्वाराचं शब्द वाचन बघितलं की ते कसं वाचायचं, अनुस्वाराची बाराखडी बघितली आणि अनुस्वाराचे काही शब्द बघितले. तर जरी थोडासा जरी आवडला असेल व्हिडिओ तरी लाईक करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये.